अवैध गांजाची लागवड, 75 हजारांचा मुद्देमाल जप्त. शेतकऱ्याने आपल्याच घरामागील शेताच्या वाडीत आर्थिक फायद्यासाठी बेकायदेशीररित्या गांजाच्या झाडांची लागवड केली होती. रामटेक तालुक्यातील देवलापार तहसील अंतर्गत येणाऱ्या करवाही गावात अवैध गांजाची झाडे लागवड करणाऱ्या नंदकिशोर वासुदेव कोकुडे, वय 40 वर्ष, असे गांजाचे पीक घेणाऱ्या शेतकऱ्याचं नाव असून त्याला अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेस मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली आहे. आरोपी नंदकिशोर कोकोडे यांनी आपल्या घरामागील वाडीत गांजाच्या झाडाची लागवड केल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलीस उपविभागीय अधिकारी रमेश बरकते यांच्या मार्गदर्शनाखाली देवलापार पोलिसांबरोबरच गुरुवार दिनांक 6 नोव्हेंबरला संयुक्त कारवाई करण्यात आली आहे. पोलीस पथकाने करवाही येथे कोकोडे यांच्या शेतात छापा टाकला असता त्यांच्या वाडीत एकूण सहा गांजाची झाडे सापडलीत. तपासात ही झाडे हिरवीगार अवस्थेत, त्यांचे वजन 25.260 किलो इतके निघाले. सदर गांजाची बाजारातील किंमत रुपये 75,870 रुपये असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. नंदकिशोर वासुदेव कोकोडे या शेतकऱ्यांवर या प्रकरणी एनडीपीएस कलम 20 अ, 22 प्रमाणे आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. देवलापार पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेत कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक नारायण तुरकुंडे, पोलीस उपनिरीक्षक अमोल तांबे, पोलीस कर्मचारी यांनी ही कारवाई केली असून देवलापार पोलीस पुढील तपास करीत आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.